रत्नागिरीतील प्रसिद्ध अशा पावन मंदिरात भजनी मंडळाला भजन करण्यास विरोध करण्यात आला होता या घटनेचा निषेध करण्यासाठी भजनी मंडळाच्या वतीने पावन मंदिर ते झाडगाव नका अशी काळ्या फीत लावून भजन दिंडी काढण्यात आली Obrigado. Terima kasih telah menonton! भागुजी शेटके यांची प्रेरणा घेऊन आपला काम धंदा करत असताना आपण हिंदू धर्मे सर्व एकत्र येऊन मंदिरामध्ये भजन केले पाहिजे त्यासाठी आम्ही दत्त मंदिर गुडेवाटार मठ यांचे भजन मंडळ मिळून आम्ही इथे भजन करायचे इच्छ ठरवले दर शिवरात्रीला भजन करूया असे आमचे ठरले त्यासंबंधी आम्ही पाहून विश्वास संस्था यांना पत्र दिले व सर्वतोपरी व्यवस्था करावी असे आम्ही त्यांना सांगितले व त्यानंतर दोन दिवसांनी आमचे भजन झाले व पुढील महिन्यामध्ये आम्ही या मंदिरामध्ये आलो होतो भजन करण्यासाठी तर इथे काही मंडळी मंदिराच्या बाहेर उभे होती मी आलो तुम्ही मंदिराच्या बाहेर उभे का तर आम्हाला भजन करू नको असे सांगितले म्हणून कोणी सांगितले तर बाबा पुरवळेकर म्हणून कोणतरी व्यक्ती आहे ते आतमध्ये येते तुम्ही भजन करायचे नाही तुमचे भजन कॅन्सल तर त्या सर्व व वयोवृद्ध मंडळींना घेऊन मी मंदिरामध्ये आलो व गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि विचारणं गेली कोण बाबासाहेब पुरवळेकर तर ते व्यक्ती समोर आली व त्यांनी सांगितलं आमची परमिशन नाही या मंदिरामध्ये तुम्ही भजन करायचे नाही त्यांना मी विचारणा केली आम आम्ही तुमच्याकडे परमिशन मागितलीच नव्हती आम्ही तुमच्याकडे व्यवस्था मागली होती तुम्ही विश्वास आहात तुम्ही मंदिराचे मालक नाही या मंदिराचे मालक दानशूर बागूजी शेठ की राहत तुम्ही आम्हाला भजन करायला रोखू शकत नाही व त्यांनी आम्हाला विचारणा केली सर्वांसमक्ष की तुम्ही टाळ नाळ वाजून भजन करून काय देवाची भक्ती होते का मग त्यांना मी विचारणा केली मग देवाची भक्ती होते तरी कशी ते आम्हाला सर्वांनी सांगावी आणि बाबासाहेब परवळकर आमच्याशी भजनीभुवांशी वैरुद्ध भजनीभुवांशी ज्या पद्धतीने ज्या द्वेषाने बोलवते खरोखर का आतमध्ये काहीतरी मोठं कारण दिसतं का असं त्यांनी रोखलं असेल याचा मला प्रश्न पडलेला आहे आणि ह्या प्रश्नाच्या मी मुळाशी जायचा प्रयत्न करेन